दिली. संन्यासाची पोरं तुम्ही गावात यायचं नाही, तुम्ही गावात आला अंगाला हात लावला तर आम्हाला इंद्रायणीची आंघोळ करावी लागते, विटाळ होतो विटाळ. अरे कसला विटाळ? शुद्ध बीजापोटी फळे रसा फळे रसाळ गोमटी.
फळे रसाळ गोमटी
त्याचं बीज शुद्ध आहे, त्याचे फळ सुद्धा शुद्ध असतात. लोकांना कळलंच नाही महाराज, लोकांना ते कळालं नाही. मधुकरी दिली नाही माझ्या ज्ञानोबारायांना. राग त्याचा नाहीये, पण काही लोकांनी अंगावर चिखल फेकला, काहींनी दगड फेकून मारली. मग मात्र राग आला माझ्या ज्ञानोबारायांना, राग आला आणि रागाच्या भरामध्ये कुटिया लावून बसले, कुटिया लावून बसले. त्यावेळेस ती दहा वर्षाची मुक्ताई उपदेश करते, बहीण भावाला उपदेश करते. नव्हे नव्हे एक आदिशक्ती ज्ञानाला उपदेश करते. मजवरी दया करा, ताटी उघडा ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर.
या विश्वाच्या कल्याणाकरता तुमचा जन्म आहे, या विश्वाला ज्ञानाचा प्रकाश देणारा तुमचा जन्म आहे. आणि तुम्ही जर ताटी लावून बसलात तर कसं होणार? या जड जीवाचा कसा उद्धार होणार? उघडा ताटी. ज्ञानोबाराय ताटी उघडतात, पण हा अपमान निवृत्ती दादांना सहन झाला नाही. कारण श्री गुरु सारिका असता पाठी राखा. निवृत्ती दादा नुसते मोठे भाऊ नव्हते, तर ज्ञानोबारायांचे गुरु होते. अपमान सहन झाला नाही, चला आपण शुद्धीपत्र घेऊन येऊ म्हणून परत पैठणला आली. आणि मग लोक म्हणायला लागली, कसलं शुद्धीपत्र, आ कसलं शुद्धीपत्र हवंय तुम्हाला, नाही मिळणार. अहो आमच्या मायबापांनी देहांत प्रायश्चित्त केलंय, ते आम्हाला माहित नाही. माऊली त्या ठिकाणी, माऊली ज्ञानोबाराय महाराज थोडंसं ज्ञान असलं की आपल्या